की जेव्हा आयुष्य अंधाराने भरून जातं, जेव्हा चहूबाजूंनी गोंधळ, भीती आणि एकटेपणा आपल्याला घेरतो, तेव्हा एखादी अदृश्य शक्ती आपल्याला आतून सावरते आणि मार्ग दाखवते. ती शक्ती म्हणजे श्रीमद भगवद्गीतेची शक्ती आहे. गीता हा केवळ एक ग्रंथ नाही, तर ती प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाची दिव्यवाणी आहे, जी प्रत्येक युगात आणि प्रत्येक परिस्थितीत माणसाला योग्य दिशा दाखवत आली आहे. हे केवळ धर्माचे पुस्तक नसून जीवन जगण्याची एक कला आहे, संकटांशी लढण्याचे सामर्थ्य आहे आणि आपल्या सुप्त जाणीवेला जागे करण्याचे माध्यम आहे. असे मानले जाते की ज्या घरात गीतेचे पठण होते, तिथे प्रत्यक्ष श्रीकृष्णाचा वास असतो. पण गीता केवळ वाचण्यासाठी नसून ती समजून घेण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि स्वतःच्या आचरणात आणण्यासाठी आहे. यातील ज्ञान इतके सखोल आहे की जर एकदा ते मनापासून समजले तर माणसाचे संपूर्ण जीवन बदलू शकते. दुःख, भीती, चिंता, अहंकार आणि अपयश हळूहळू दूर होऊन जीवन शांती आणि संतुलनाकडे वाटचाल करू लागते. महाभारताच्या रणभूमीवर जेव्हा अर्जुनाचे मन विचलित झाले होते आणि त्याला आपले कर्तव्यच ओझे वाटू लागले होते, तेव्हा श्रीकृष्णाने दिलेला हा उपदेश आजही गोंधळलेल्या मानवासाठी अमृतासारखा आहे. गीता आपल्याला सांगते की आपण हे शरीर नसून आत्मा आहोत आणि आत्मा कधीही नष्ट होत नाही. या जगात प्रत्येकजण काही ना काही शोधत असतो, कोणी शांती, कोणी प्रेम, तर कोणी यश. पण सत्य हे आहे की जोपर्यंत माणूस स्वतःला ओळखत नाही, तोपर्यंत सर्व काही मिळवूनही तो अपूर्णच राहतो. गीता आपल्याला हे शिकवते की कर्तव्य काय आहे, धर्म काय आहे आणि जीवनाचा खरा हेतू काय आहे. भगवद्गीतेचे 18 अध्याय आणि 700 श्लोक हे केवळ शब्द नाहीत, तर ते मानवी विचारांना नवी दिशा देणारे सत्य आहेत. जर तुम्हाला खरोखरच जीवनाला नवीन वळण द्यायचे असेल, तर श्रीकृष्णाची ही वाणी हृदयात धारण करणे आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, मी सर्व प्राण्यांच्या हृदयात स्थित असलेला आत्मा आहे. सृष्टीचा प्रारंभ, मध्य आणि अंत देखील मीच आहे. ते सांगतात की विश्वातील प्रत्येक तेजात, प्रत्येक कणात त्यांचाच अंश आहे. जो माणूस जगाला ओळखतो पण स्वतःला ओळखत नाही, तो अज्ञानीच राहतो. जर कोणी तुमचा तिरस्कार केला तर वाईट वाटून घेऊ नका, कारण त्यांना तुमची किंमत माहीत नसते. नेहमी शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण लोखंड थंड असतानाच मजबूत असते, गरम झाल्यावर त्याला कोणताही आकार दिला जाऊ शकतो. संकटाच्या वेळी तुमचे ज्ञान, नम्रता, बुद्धी, साहस, सत्कर्म, सत्यनिष्ठा आणि ईश्वरावरील विश्वास हे सात गुणच तुमचे रक्षण करतात. मन नेहमी गोंधळलेले असते, पण आत्मा मात्र नेहमी जाणतो की योग्य काय आणि अयोग्य काय. कठीण काळात माणूस एकटा पडतो, पण त्याच अडचणी त्याला अधिक सामर्थ्यवान बनवतात. जो तुमचा आदर करतो त्यालाच आदर द्या. केवळ कोणाची श्रीमंती पाहून झुकणे हे कमकुवतपणाचे लक्षण आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जो मनुष्य हर्षशोक, राग, द्वेष आणि इच्छा आकांक्षांपासून मुक्त होऊन सर्व कर्मे मला अर्पण करतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. ईश्वरापर्यंत पोहोचण्याचे अनेक मार्ग असले तरी कर्मयोग हा सर्वात श्रेष्ठ आहे. कोणावरही विश्वास ठेवताना त्यांच्या शब्दांवर नाही, तर त्यांच्या कृतीवर लक्ष द्या. राग आल्यावर क्षणभर थांबणे आणि चूक झाल्यावर क्षणभर झुकणे यामुळे आयुष्य सोपे होते.
जो माणूस स्वतःला ईश्वरापासून वेगळे मानत नाही आणि शरीराशी आसक्ती ठेवत नाही, तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. निस्वार्थ कर्म हाच आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग आहे. मानवाचे कल्याण करणे हाच गीतेचा मुख्य उद्देश आहे. म्हणून आपले कर्तव्य पार पाडताना नेहमी दुसऱ्यांचे हित लक्षात घ्यावे लागते. shrikrishna सांगतात की जो तुमचा साथ देतो त्याला साथ द्या, पण जो फसवणूक करतो त्याचा त्याग करा. जिथे तुमचा सन्मान नाही तिथे जाणे टाळा, अन्यथा लोक तुम्हाला कमकुवत समजतील. ज्याप्रमाणे पाऊस नसेल तर पीक नष्ट होते, त्याचप्रमाणे संस्कार नसतील तर पिढ्या उद्ध्वस्त होतात. जे लोक म्हणतात की आमच्याकडे वेळ नाही, त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या व्यक्तींच्या यादीत कदाचित तुमचे नावच नसते. जो मनुष्य सर्व वासनांचा त्याग करून मी आणि माझे या अहंकारापासून मुक्त होतो, त्यालाच खरी शांती मिळते. ज्याच्या मनात संशय आहे आणि ईश्वरावर श्रद्धा नाही, तो कधीही सुखी होऊ शकत नाही. ईश्वराने जे काही दिले आहे ते आपल्यासाठी पुरेसे आहे, हे मान्य करणेच सुखद आहे. नम्रता, सेवा आणि स्नेह हे गुण सत्संगाशिवाय येत नाहीत. प्रार्थनेने तुमची परिस्थिती बदलेल की नाही माहीत नाही, पण तुमचे चारित्र्य नक्कीच बदलते. नेहमी इतके गोड बोला की जर कधी शब्द मागे घ्यावे लागले तर ते स्वतःला कडू वाटू नयेत. थोडा स्वाभिमान असणे गरजेचे आहे, नाहीतर लोक तुम्हाला तिथेही दाबण्याचा प्रयत्न करतील जिथे तुमचा हक्क आहे. सुख आणि दुःख यांना समान मानणारा धीर पुरुषच मोक्षास पात्र ठरतो. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून हार मानत नाही, तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. तुमचा काळ कदाचित वाईट असेल, पण तुम्ही स्वतः वाईट नाही. त्यामुळे फक्त तुमचे कर्म करत राहा. ज्याने कधी संकटे पाहिली नाहीत त्याला स्वतःच्या शक्तीची जाणीव कधीच होत नाही. दुसऱ्यांचे दुःख समजून घेणाऱ्या आणि दयाळू असणाऱ्या माणसाला पुन्हा जन्ममरणाच्या यातना भोगाव्या लागत नाहीत. काही दान करून कधीही अहंकार करू नका, कारण कदाचित तुम्ही मागील जन्माचे कर्जच फेडत असाल. अहंकारी माणसाचे वैभव आणि प्रतिष्ठा लवकरच नष्ट होते. गप्प राहणे हे सर्वात मोठे उत्तर आहे आणि माफ करणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे. संयम असलेल्या व्यक्तीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. विनाकारण चिंता आणि भीती यामुळे आपली आंतरिक शक्ती कमी होते. आव्हानांपासून पळून जाण्यापेक्षा त्यांचा सामना करणे श्रेष्ठ आहे. केवळ ज्ञानच असे तत्व आहे जे कोणत्याही परिस्थितीत तुमची साथ सोडत नाही. ज्याप्रमाणे ऋतू बदलतात, तसेच आयुष्यात सुख दुःख येत जात राहतात. यश मिळवण्यासाठी धर्म, धैर्य आणि साहस हे तीनच मार्ग आहेत. माणूस जन्माने नाही तर कर्माने महान होतो. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण इतरांचा आधार कधी ना कधी तुटतोच. मित्र श्रीमंत आहे की गरीब हे महत्त्वाचे नाही, तर संकटात तो किती खंबीरपणे पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचे आहे. तुमचा धर्म कोणताही असो, फक्त एक चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचाच होणार आहे. जर तुम्ही आनंदासाठी काम केले तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम केले तर आनंद नक्कीच मिळेल. जेव्हा तुम्ही इतरांचे चांगले इच्छिता, तेव्हा निसर्ग तुमचेही चांगलेच करतो. तुमची किंमत तुम्ही कोण आहात यावरून नाही, तर तुम्ही स्वतःला काय बनवू शकता यावरून ठरते. हसते मुख आणि प्रसन्न मन हीच खरी संपत्ती आहे. जर कोणी तुमची साथ देत नसेल तर निराश होऊ नका, कारण ईश्वरापेक्षा मोठा सोबती दुसरा कोणी नाही.
स्वातंत्र्य हे धैर्यावर अवलंबून असते. विश्वासाशिवाय कोणतेही नाते टिकू शकत नाही. कालच्या चुकीमुळे आजचा दिवस वाया घालवू नका. shrikrishna म्हणतात की मी स्वतः तिन्ही लोकांचा स्वामी असूनही माझे कर्तव्य बजावतो, जेणेकरून जगासमोर एक आदर्श राहील. लोकांचे दुःख पाहून मदत न करणे हा गुन्हा आहे. माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असावा. जो आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवू शकत नाही तो ईश्वराला प्राप्त करू शकत नाही. जे लोक केवळ दाखव्यासाठी पूजा अर्चा करतात पण मनात कपट ठेवतात ते ढोंगी असतात. सत्य जाणणारा माणूस नेहमी तृप्त असतो. ज्यांना ईश्वराचे सत्य कळाले आहे त्यांनी इतरांनाही कर्तव्यासाठी प्रेरित केले पाहिजे. तुमच्यातील गुणच तुमच्याकडून कर्म करून घेत असतात. ज्या नात्यातून स्वार्थाचा वास येतो अशी नाती वेळीच तोडलेली बरी. जर तुम्हाला जीवन बदलायचे असेल तर आधी तुमचे मन बदला, कारण जसे मन असेल तसे विचार असतील आणि जसे विचार असतील तसेच तुमचे आयुष्य घडेल. जो सोडून जात आहे त्याला जाऊ द्या, तो आज थांबला तरी उद्या जाणारच आहे. तुम्ही जेवढे सरळ आणि साधे राहाल तेवढेच चतुर लोक तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतील. वेळ निघून गेल्यावर गेलेले नाते आणि विश्वास परत मिळत नाही. खऱ्या माणसांवर औषधासारखा विश्वास ठेवा, ते कदाचित कडू वाटतील पण फायदेशीर ठरतील. ज्यांनी तुमच्या जवळीकीची कदर केली नाही त्यांच्यापासून दूर राहणेच हिताचे आहे. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चालले आहे यापेक्षा आपल्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष दिले तर माणूस अधिक सुखी राहतो. जेव्हा आत्मसन्मानाचा प्रश्न येतो तेव्हा कोणतीही तडजोड न करणे श्रेष्ठ आहे. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. कोणाची मदत केली तर ती विसरून जा, पण जर कोणी तुम्हाला संकटात मदत केली असेल तर ती आयुष्यभर लक्षात ठेवा. प्रत्येक जण दोन लोकांसमोर हार मानतो, एक म्हणजे स्वतःचे कुटुंब आणि दुसरे म्हणजे आपली आवडती व्यक्ती. तुमच्या जीवनात इतके व्यस्त व्हा की पश्चाताप, द्वेष आणि भीतीसाठी वेळच उरणार नाही. जर कोणी तुमचा विश्वास तोडला तर त्याचे आभार माना, कारण त्यानेच तुम्हाला शिकवले की विश्वास कोणावर ठेवायचा. आयुष्यात त्या दोन माणसांना कधीच विसरू नका. एक ज्याने संकटात साथ दिली आणि दुसरा ज्याने संकटात सोडून दिले. shrikrishna म्हणतात की जेव्हा तुझे जवळचे लोक पाठ फिरवतील तेव्हा मी तुझा हात धरेन. कोणासमोर इतकेही वाकू नका की तो तुम्हाला पडलेले समजेल. ज्या दिवशी तुम्ही लोकांकडे दुर्लक्ष करायला शिकाल त्याच दिवशी त्यांना तुमची किंमत कळेल. आयुष्यात कधी संधी मिळाली तर कोणाचे सारथी बना, स्वार्थी नको. माणूस ईश्वराला मानतो म्हणून सुखी होत नाही, तर तो ईश्वराचे मानतो, ऐकतो म्हणून सुखी होतो. प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते. वेळेआधी अपेक्षा करणे हेच दुःखाचे कारण आहे. इंद्रियांपासून मिळणारे सुख सुरुवातीला अमृतासारखे वाटते, पण शेवटी विषासारखे ठरते. shrikrishna म्हणतात की माझ्यावर एकदा विश्वास ठेवून तर बघ, मी तुला कधीच निराश करणार नाही. जो खऱ्या मनाने ईश्वराला शरण जातो त्याचा मार्ग देव स्वतः सुकर करतो. हे संपूर्ण जग माझ्यापासून सुरू होते आणि माझ्यावरच संपते. म्हणून नेहमी नम्र राहा आणि अहंकार सोडून आपले कर्म करत राहा. shrikrishna तुम्हाला सदैव आनंदी ठेवो.